नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मी प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, आजपासून आपण संतश्रेष्ठ गाडगे महाराज यांच्या चरित्रमालेला सुरुवात करतो आहे. 20 डिसेंबर गाडगे महाराजांचा महापरिनिर्वाण दिन. आज गाडगे महाराज आपल्यातून शरीरदृष्टीने नष्ट झाले, मात्र जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत गाडगे महाराजांचं कीर्तन, गाडगे महाराजांची कीर्तन शैली आणि गाडगे महाराजांचे विचार या युगाला, या भारताला, या महाराष्ट्राला निश्चितच तारणार आहेत. मित्रांनो, माणूस कितीही पुढारला तरी एका हातात विज्ञान आणि दुसऱ्या हातात अज्ञान घेऊन तो जगतो आहे, तो मार्गक्रमण करतो आहे. माणसाने चंद्रावर पाऊल ठेवलेलं आहे, पण मात्र कित्येक पिढ्या तो मागे अज्ञानाच्या विळख्यात अजूनही सापडलेला आहे. आपण म्हणतो विज्ञानाने प्रगती केली, प्रगती केली, मान्य आहे, प्रगती केली, पण अजूनही माणसाला अज्ञानाने, अंधश्रद्धेने पूर्णतः सोडलेलं नाही. दुर्दैव असं की हे अज्ञान आणि अंधश्रद्धा शिकलेल्या माणसांमध्ये अधिक मोठ्या प्रमाणात दिसते आहे. हे सत्यही आपल्याला नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर गाडगे महाराजांचं अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम, अंधश्रद्धा निर्मूलनाचे विचार एका अशिक्षित पण समंजस डोळस द्रष्ट्या एका समाजसुधारकाने सांगितलेले हे विचार निश्चितच समाजाला आता आणि याही पुढे तारणार आहे. आणि म्हणून गाडगे महाराजांचं महत्त्व हे कधीही कमी होणार नाही. त्यांचे विचार हे नेहमीच आपल्याला प्रेरणादायी ठरणार, आदर्शवत ठरणार नव्हे तर आपल्या कल्याणासाठी आपल्याला ते आपल्यासोबत असावे लागणार आहे. आणि म्हणून आपण आजपासून गाडगे महाराजांच्या चरित्रमालेला सुरुवात करूया. आजच्या पहिल्या भागामध्ये आपण गाडगे महाराजांचा जन्म आणि त्यांचं बालपण हे बघूया. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये गाडगे महाराजांचा जन्म झाला. अमरावती जिल्ह्यामध्ये शेंडगाव हे अलीकडच्या अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये आहे. साधारणतः 500-600 लोकवस्तीचं गाव. त्या गावामध्ये परीट समाजामध्ये 1878 मध्ये झिंगारजी जानोरकर आणि आई सखूबाई यांच्या पोटी गाडगेबाबांचा जन्म झाला. अर्थात तेव्हा ते गाडगेबाबा व्हायचेच होते, तेव्हा त्यांना डेबू म्हटलं जायचं. आता हे डेबू नाव खरं म्हणजे वेगळंच वाटतं, असं का ठेवलं असेल? तर परीट समाजामध्ये तेव्हाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा जोपासल्या जात होती. जानोरजीला, झिंगारजीला आणि सखूबाईला मुलं होत होती, पण मात्र ती वाचत नव्हती. आणि म्हणून मग त्यांनी मरियाईला नवस बोललाय की मरियाई, आम्हाला मूल होऊ दे, तुझा नवस फेडू. आणि मग डेबूचा जन्म झाला, एका गोंडस बाळाचा जन्म झाला. मरियाईच्या कृपेने आपल्याला मूल झालं आणि म्हणून मग झिंगारजीने मरियाईचा नवस फेडायचं ठरवलं. मरियाईचा नवस म्हणजे काय, तर मग मोठ्या प्रमाणात कोंबडे बकरे कापणे, दारूची पार्टी, आप्तस्वकीयांना बोलवणे आणि त्यामध्ये अशा पद्धतीचा तो नवस फेडला गेला. अशाच अनेक कार्यक्रमांमधून झिंगारजीला दारूचं व्यसन लागलं. नव्हे, ते दारूच्या अधीन झाले, व्यसनाधीन झाले. पुढे जाऊन झिंगारजीला कुष्ठरोग सुद्धा झालेला आहे. आणि मग या अवस्थेमध्ये गाडगे डेबूंचा जन्म झाला. आता डेबू नाव का ठेवलं आहे मित्रांनो? तेव्हाची पद्धत अशी होती की नवसाने मुलगा जन्माला आला, कारण मरियाई आपल्यावर कोपलेली आहे म्हणून आपली मुलं वाचत नाही आणि म्हणून हे मुलगा मरियाईच्या नवसाने प्राप्त झालं, म्हणून याचे नाव जे ठेवायचं हे तिरस्कृतयुक्त नाव ठेवायचं असंही धर्मग्रंथांमध्ये सांगितलेलं होतं. आणि म्हणून मग तिरस्कृतयुक्त मग नाव कोणतं आहे, तर मग उकंड्या, उकंडी, झिपऱ्या, आणखी असेच जे ज्यातून तिरस्कार निर्माण होईल अशा पद्धतीचं नाव ठेवण्याची तेव्हाची प्रथा होती. म्हणजेच या मुलाकडे कोणाचं लक्षच जाणार नाही आणि हे मूल जिवंत राहील अशा पद्धतीची तेव्हाची धारणा होती. या धारणेनुसार डेबू हे नाव ठेवलं गेलं. आणि डेबू वाढत वाढत असतानाच झिंगारजी मात्र दारूच्या व्यसनेने झिंगत झिंगत गेले. कुष्ठरोग झाला, त्यामुळे घरच्याच लोकांनी काय, नातेवाईकांनी सुद्धा त्यांना वेगळं ठेवलं, वाईट टाकलं आणि एका चांगल्या कुटुंबाचा, हसत्या खेळत्या कुटुंबाचा अस्त होण्याकडे मार्गक्रमण चालू झालं. झिंगारजी शेवटच्या अवस्थेमध्ये आले, मरणाच्या अवस्थेमध्ये आले, तेव्हा मात्र त्यांना आपल्या व्यसनाधीनतेची जाणीव झाली. शेवटी शेवटी जाता जाता ते पत्नीला सखूबाईला म्हणाले, सखू, मी व्यसनाधीन झालो आहे. आपल्या समाजामध्ये नवसापायी अनेक कार्यक्रमांमधून मोठ्या प्रमाणात मटण आणि दारू वाटल्या जाते आणि ते व्यसन मला लागलं. त्या व्यसनामध्ये आपलं घर होतं नव्हतं झालं, होता नव्हता पैसा निघून गेला, आपण कंगाल झालो आणि माझी तब्येत तर पार खंगून गेली, आता मी मरणाकडे जात आहे. आणि म्हणून निदान आपला मुलगा डेबू आहे तो तरी या व्यसनाकडे जाऊ नये, तो तरी या अंधश्रद्धेकडे जाऊ नये, त्याने आयुष्यात अंधश्रद्धा मानू नये असे त्याच्यावर संस्कार कर. मित्रांनो, काय योगायोग, ज्या मरियाईच्या नवसाने डेबू झालाय त्याच डेबूला मरियाईला मानू नये, अंधश्रद्धेला मानू नये हा संस्कार त्याच्यावर झिंगारजी करतात. जाता जाता का होईना त्यांना जाणीव झाली आणि हे संस्कार करतात. कदाचित याच संस्कारामध्ये, सखुबाईच्या या संस्कारामध्ये डेबूचं म्हणजेच गाडगेबाबांचं पुढलं अंधश्रद्धा निर्मूलनाचं कार्य यामध्ये लपलेलं असेल. बालपणातील संस्कार हे सहजासहजी नष्ट होत नाही आणि अशा पद्धतीने वयाच्या 8व्या वर्षीच झिंगारजी निर्वतले आणि कोणाचाच आधार नसल्यामुळे सखुबाई आपल्या मामाच्या गावाला म्हणजेच मूर्तिजापूर तालुक्यामधील दापुरी या गावाला आले आणि तिथे मामाच्या आश्रयाने झिंगारजीची पत्नी सखुबाई आणि डेबूजी मामाच्या आश्रयाने राहू लागले. मामाची एका काळात परिस्थिती फार चांगली होती, पण मामाचीही अनेक व्यसनामुळे, मामालाही व्यवहार न समजल्यामुळे मामाची 52 एकर शेती तिडके नावाच्या सावकाराकडे गहाण होती. सावकार तो शेती द्यायला तयार नव्हता. मामाच्या शेतामध्ये हा राबत असताना मात्र मामावर अशा पद्धतीचं संकट ओढवलेलं होतं. सावकार आपली शेती तो आता गिळंकृत